नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज तीस जून सायंकाळी साधारणतः सव्वा सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री तसेच एक ते सात जुलै म्हणजे हा जो काय येणारा आठवडा असेल या दरम्यान राज्यातील पाऊस कसा राहू शकतो. हा जो काही साप्ताहिक अंदाज आहे यामध्ये थोडेफार बदल होऊ शकतात, कारण हा लांबचा अंदाज असतो आणि जे काही बदल होणार असतील ते आपण एक दिवस अगोदरच्या सुद्धा अंदाजामध्ये तुम्हाला सांगतच असतो. त्यामुळे हा फायनल अंदाज नसून एक एक सा सारांश आहे, एक आढावा आहे की आठवड्यात हवामान कसं राहू शकतं याबाबतचा. पण दररोज हवामानाचा अंदाज पाहायचा असेल तर चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम आज सॅटेलाईट इमेज हवामान विभागाची उपलब्ध नाही, तरी जर आपण पावसाचे जर पाहिलं की आज रात्री तर जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूरचे पूर्व भाग, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूरमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी हा हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळणार आहे. तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरकडचा मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारच्या घाट, पुण्याच्या घाटामध्ये, नाशिकच्या घाटामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आज रात्रीसाठी राहील. तसेच नंदुरबार, धुळे, नाशिक नगर, पुणे, साताराचे काय राहिलेले भाग आहे त्या ठिकाणी विखुरलेल्या थोड्याशा काही भागांमध्ये हलक्याशा पावसाळी राहतील. सार्वत्रिक पावसाची शक्यता आज रात्रीसाठी नाही. हा थोडक्यात झाला आज रात्रीचा अंदाज. जर या आठवड्याचा अंदाज पाहिला तर सोमवारी म्हणजे उद्या राज्यात जी काही पावसाची शक्यता आहे त्यानुसार मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नगरचा घाटाकडील भाग, नाशिकच्या घाटाकडील भाग, नंदुरबारच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. दरम्यानच्या काळात मुंबई, ठाणे, पालघर किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच धुळे, नंदुरबार, जळगावचे उत्तरेकडील भाग, त्याचबरोबर अमरावती, बुलढाणा, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या अति उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळते. मात्र राज्यातील इतर ठिकाणचं पाहिलं तर नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यात हलका ते हलका मध्यम पाऊस राहील. तर राहिलेला जो विभाग आहे संपूर्ण मराठवाडा विभाग, विदर्भातील राहिलेले दक्षिणेकडील भाग, विदर्भाचे राहिलेले आणि त्यानंतर मराठवाडा मध्य महाराष्ट्राचे राहिलेले भाग या ठिकाणी उद्या विशेष पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. स्थानिक वातावरण जर तयार झालं उद्या तर काही ठिकाणी थोडासा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. मात्र सार्वत्रिक अशा पावसाची शक्यता उद्या नाही. आजच जो काही पावसाचा जोर होता तो आजच्या दिवसासाठी होता, उद्या त्याचा जोर हा कमी होताना दिसतोय. हा झाला सोमवारचा अंदाज. त्यानंतर मंगळवारचा जर आपण अंदाज पाहिला तर जवळपास ही स्थिती आहे की मुंबई, ठाणे, पालघर, रायगडच्या आसपास मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या आसपासही मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यासोबतच नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये सुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस किंवा काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या नोंदी ह्या मंगळवारी सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर दरम्यानच्या काळातच नंदुरबार, धुळे, जळगावच्या उत्तर भागांमध्ये मध्यम हलका मध्यम पाऊस होऊ शकतोय. भंडारा, गोंदिया, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता उद्यासाठी राहील. आणि राहिलेला जो काय राज्यातील भाग आहे राहिलेल्या सर्वच भागांमध्ये मग त्यात पश्चिम विदर्भ असेल, मराठवाडा विभाग असेल आणि मध्य महाराष्ट्राचे राहिलेले भाग असतील, मोठ्या पावसाची शक्यता नाहीच. मंगळवारी सुद्धा जर स्थानिक ढग तयार झाला एखादा तरच पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. मंगळवारनंतर जर बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट या ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. तर मुंबई, ठाणे, पालघर ठिकाणी पावसाची तीव्रता थोडीशी कमी होईल, मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार अशा प्रकारचा पाऊस मुंबईच्या आसपास हा बुधवारसाठी आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच बुधवारीच जो काही राज्यातील इतर ठिकाणचा जो पाऊस आहे मग त्यात जर पाहिलं तर नंदुरबार, धुळे, नाशिकचे बरेचसे भाग, मराठवाड्याचा संपूर्ण विभाग आणि विदर्भातील बऱ्याचशा भागांमध्ये बुधवारी विशेष मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही. तरीसुद्धा जसं की आपण आधी सांगितलं की स्थानिक पातळीवरती ढगनिर्मिती होऊन पाऊस होऊ शकतो. असं नाही की पाऊस सार्वत्रिक ठिकाणी सगळ्याच ठिकाणी थांबतो, तसं नाही, काही ठिकाणी पावसाची शक्यता राहते, पण खूप कमी क्षेत्रावरती ही पावसाची शक्यता बुधवारी आपल्याला पाहायला मिळेल. मग तो उत्तर महाराष्ट्र असू द्या, दक्षिण मध्य महाराष्ट्राचे भाग असू द्या, मराठवाडा असू द्या किंवा विदर्भ असू द्या, बुधवारी पावसाचा जोर हा काहीसा कमीच राहू शकतो. त्यानंतर जर आपण गुरुवारचा अंदाज पाहिला तर गुरुवारी पुन्हा एकदा विदर्भाच्या भागांमध्ये पावसाची शक्यता किंवा तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, त्यानंतर वर्धा, गडचिरोलीचा भाग असेल, चंद्रपूरचा भाग आहे, या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस तरी पाहायला मिळू शकतात. पश्चिम विदर्भात तसेच शेजारच्या मराठवाड्याच्या भागातही मध्यम पावसाची शक्यता गुरुवारसाठी आपल्याला पाहायला मिळू शकते. पण हा जो काय पाऊस असेल हा सार्वत्रिक होईल असा अंदाज नाही, एकाच वेळी सगळीकडे होईल अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही. बदल झाला तर येणाऱ्या दिवसांच्या व्हिडिओच्या अपडेट्समध्ये त्याच्याबाबतचा आपण तुम्हाला अंदाज देऊच. त्याच दरम्यानच्या काळात गुरुवारी या ठिकाणी रायगड, पुण्याचा घाट, साताराचा घाट, कोल्हापूरचा घाट, सिंधुदुर्ग, गोव्याचा भाग असेल, रत्नागिरीचा भाग असेल, या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास इथून पुन्हा एकदा थोडासा पावसाचा जोर वाढेल आणि या ठिकाणी सुद्धा मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस तसेच नाशिकच्या घाटापर्यंत सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता गुरुवारसाठी राहील. आणि राहिलेला जो भाग असेल गुरुवारी सोलापूर, सांगली, सातारा, पुणेपासून नगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर कुठेतच विखुरलेला हलकासा पाऊस किंवा स्थानिक वातावरण तयार झालं थोडासा गडगडाट होण्याची शक्यता या पट्ट्यामध्ये आपल्याला गुरुवारसाठी पाहायला मिळेल.
गुरुवारनंतर जर शुक्रवारचा अंदाज पाहिला तर शुक्रवारीसुद्धा संपूर्ण कोकण किनारपट्टीला पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुण्याच्या घाटामध्ये मुसळधार ते काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो. तर नाशिकच्या घाटामध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस शुक्रवारसाठी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात राज्यातील इतर ठिकाणचा पावसाचा जोर शुक्रवारपासून थोडासा वाढण्याची शक्यता काही मॉडेल्स दाखवत आहेत, पण अजूनही विविध मॉडेल्सचा जर आपण अंदाज पाहिला तर अजूनही मॉडेल्समध्ये एक मत नाही आहे. त्यामुळे शुक्रवार पुढून शुक्रवारपासून पुढे पडणाऱ्या पावसाची काही शक्यता किंवा अचूकता आहे ती कमी होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे हा फक्त एक अंदाज म्हणूनच पहा. तर शुक्रवारी उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा पावसाचा जोर वाढू शकतोय. विदर्भात तर पावसाचा जोर वाढलेलाच आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस शुक्रवारसाठी पाहायला मिळू शकतो. पश्चिम विदर्भ, मराठवाड्याच्या भागात विखुरलेल्या स्वरूपात मध्यम काही ठिकाणी जोरदार सरी राहतील, पण सार्वत्रिक पाऊस नाहीच. दक्षिण मध्य महाराष्ट्रातही सोलापूरच्या आसपास स्थानिक पातळीवर ढग निर्मित होऊन थोडासा गडगड आणि मध्यम ते जोरदार सरी आहेत. बाकी नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे काय राहिलेले भाग आहेत क्वचितच हलक्याशा पावसाच्या सरी शुक्रवारसाठी पाहायला मिळतील. त्यानंतर शनिवारचा जर आपण अंदाज पाहिला तर शनिवारी आणि सोबतच रविवारी जी काही राज्यात पावसाची शक्यता आहे त्यामध्ये कोकणात पावसाचा जोर कायम राहील, मुसळधार पाऊस राहील. घाटातही पावसाचा जोर हा टिकून राहील. या ठिकाणी सुद्धा मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता सध्या दिसते. बाकी राज्यातील इतर ठिकाणी भंडारा, गोंदिया, नागपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी शुक्रवार सॉरी शनिवार किंवा रविवारसाठी पाहायला मिळू शकतात. आणि राज्यातील इतर ठिकाणी सध्या आपण एकदम अचूकतेने अंदाज देऊ शकत नाही, तरीसुद्धा हलक्या मध्यम पावसाच्या सरी ह्या पाहायला मिळू शकतात अशी सध्या तरी शक्यता दिसते. यामध्ये बदल होण्याची शक्यता दाट आहे. बदल झालाच तर आपल्या या चॅनलवरती तुम्हाला त्याबाबतचा अंदाज देण्यात येईलच. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.